आपला आवाज न्यूज नेटवर्कचे आंबेगाव ब्युरोचिफ मोसीन काठेवाडी यांना आदर्श पत्रकारितेचा समाजभूषण पुरस्कार राज्याचे माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या हस्ते नुकताच प्रदान करण्यात आलाय. मोसीन काठेवाडी यांना कोरोना योद्धा समाजभूषण पुरस्कार श्री गणेश भाऊ कोकणे यांच्या 45व्या वाढदिवसाचे औचित्य साधून राज्याचे माजी गृहमंत्री माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. तसेच पोलीस, आशा वर्कर, डॉक्टर, पत्रकारिता, विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देण्यात आला. उद्योजक गणेश भाऊ कोकणे यांनी त्यांच्या कार्याची दखल घेतली आहे. कोरोना संकट काळात या कोरोना विरुद्धच्या लढाईत राष्ट्रीय कार्यात एकनिष्ठेने सहभागी झाल्याबद्दल आंबेगाव तालुक्याचे धडाडीचे पत्रकार तसेच आपला आवाज न्यूज नेटवर्कचे आंबेगाव ब्युरोचिफ मोसीन काठेवाडी यांना आदर्श पत्रकारितेचा समाजभूषण पुरस्कार राज्याचे माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. याप्रसंगी समाजरत्न नानजीभाई ठक्कर ठाणावाला, महाराष्ट्र वारकरी संप्रदायाचे मार्गदर्शक हबप मुक्ताजी बाबा नाणेकर, शारदा प्रबोधिनीचे संस्थापक अध्यक्ष हबप पांडुरंग महाराज येवले, तसेच गणेश भाऊ कोकणे मित्रपरिवार, दत्ताभाऊ कोकणे, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा आढावा घेतला आहे विभागीय संपादक सदानंद शेवाळे यांनी.
आणि समाजामध्ये ज्यांनी करोना काळामध्ये उत्कृष्ट अशी कामगिरी केली त्यांच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज येवले, हरिभक्तपरायण मुक्ताजी बाबा नाणेकर, नानजीभाई ठक्कर, बाळासाहेब बेंडे, सुभाषराव मोरमारे, किरण शेठ मांजरे, संजयजी गवारी, नंदकुमार सोनावणे, प्रकाश घोलप, रुपालीताई जगदाळे, मधुआप्पा बोराळे, रुपालीताई जोडगे, क्रांतीताई गाडवे, सीताराम लोहोट, शांताराम घोडेकर, ज्योतिताई घोडेकर, प्रदीप आमोणकर, गौतम खरात, सोमनाथ काळे, संतोष सईद, डॉक्टर भूषण साळी, बाजीराव बारवे, गणपत ढेरंगे, सुवर्णाताई ठाकरे, निलेश पडवळ, सत्कारमूर्ती गणेश कोकणे, दत्ता कोकणे, गणपतराव, सर्व आशा वर्कर, सर्व पत्रकार मित्र, सर्व पोलीस अधिकारी आणि व्यासपीठावर आणि समोर उपस्थित असलेले आपण सर्व कोकणे परिवाराचे आप्तेष्ट नातेवाईक, हितचिंतक, बंधू आणि भगिनी, आज आपले सहकारी गणेश भाऊ कोकणे यांचा 45वा वाढदिवस आहे. मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या वतीनं गणेश तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला उत्तम प्रकृती, चांगलं कार्य आणि जीवनामध्ये आनंद मिळावा अशा प्रकारची प्रार्थना श्री क्षेत्र भीमाशंकराकडे मी करतो. मी पाहिलं की गणेश एक फार हुन्नरी नेतृत्व आहे. येवले महाराजांनी माझा परिचय करून दिल्याच्या नंतर.